नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळेंच्या उपस्थितीत पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे सहाशे पंचेचाळीस पोलीस प्रशिक्षणार्थींचा दीक्षांत सोहळा संपन्न. धुळे शहरातील संतोषी माता मंदिर ते लेनिन चौक रस्त्यावर असलेल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रात आज सकाळी साडेसात वाजता सहाशे बेचाळीस प्रशिक्षणार्थी पोलिसांचा दीक्षांत सोहळा संपन्न झाला. या पोलीस प्रशिक्षण केंद्राचे कवायत मैदानावर सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी नाशिक परिक्षेत्राचे आय जी दत्तात्रय कराडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य विजय पवार, राज्य राखीव पोलीस बल गटाचे समादेशक प्रभाकर शिंदे, उपप्राचार्य राहुल फुला तसेच प्रशिक्षणार्थींचे सुमारे तीन हजार नातलग स्नेहीजन या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला मानवंदना, परेड परीक्षण, ध्वज टोळीचे आगमन, प्रशिक्षणार्थींना शपथ, दीक्षांत संचलन परेड या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी कचवा तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य राहुल फुला यांनी केले. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक, प्रशिक्षणार्थींचे पालक, नातेवाईक उपस्थित होते.
पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आणि या देशाला सर्वार्थानं सुंदर बनवण्यासाठी, सामर्थ्यवान बनवण्यासाठी आपण कटिबद्ध आहात.
सदैव. अंगावर असलेला आजचा हा दिमाखदार सोहळा.
ए, आपण आपण चला. हे बघ, हे असं
कर्तव्य पथाकडे एक एक पाऊल. नऊ महिन्यांच्या खडतर प्रशिक्षणानंतर आणि कुटुंब कुटुंबियांच्या विरहवेदना सहन करून आलेला आनंददायी क्षण.
हे बघ, असे जात तिकडनं आणि इकडनं. हा ना.
टाळ्यांचा गजर सुखस्वप्नांच्या दिशेनं एक एक पाऊल पुढे जात कर्तव्य पथावरून मार्गक्रमण करण्यासाठी सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे बिरुद आजन्म मिरवण्यासाठी आपण सज्ज आहात, सुसज्ज आहात. आपण आमचा मान आहात, सन्मान आहात, अभिमान आहात. आपल्या चेहऱ्यावरील स्मित हास्याची रेषा खूप काही.
प्रशिक्षण केंद्राची स्थापना सोळा एप्रिल दोन हजार दहा रोजी झाली आहे. प्रशिक्षण केंद्रात महाराष्ट्र पोलीस दलात नव्याने भरती झालेले पोलीस अंमलदार, होमगार्ड तसेच महाराष्ट्र सुरक्षा बल यांना मूलभूत प्रशिक्षण व पोलीस अधिकारी अंमलदार यांना सेवांतर्गत प्रशिक्षण दिले जाते. आज पावे तो नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे बारा प्रशिक्षण सत्र पूर्ण होत असून त्यात चार हजार तीनशे पंच्याऐंशी नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांनी तीन सत्रा तसेच तीन सत्रामध्ये एक हजार पंधरा होमगार्ड, आठशे ब्याऐंशी कवायत निदेशक, इंडक्शन कोर्स अंतर्गत जवळपास अठराशे एकवीस पोलीस उपनिरीक्षक व पोलीस प्रोफेशनल स्किल अपग्रेडेशन अंतर्गत जवळपास दोन हजार पस्तीस प्रशिक्षणार्थ्यांनी सेवा अंतर्गत प्रशिक्षण घेतलेले आहे. असे एकूण आज पावे तो जवळपास दहा हजार एकशे अठ्ठावन्न प्रशिक्षणार्थी व सर्व कवायत निदेशक तसेच इतर सेवांतर्गत प्रशिक्षण यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. आज निष्क्रमित होत असलेल्या प्रशिक्षणार्थी यांचं सत्र क्रमांक बारा हे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू झाले. या सत्रामध्ये एकूण पंधरा घटकातील सहाशे एकोणसाठ प्रशिक्षणार्थी हजर झाले होते. यात पुणे शहर तीन, रायगड चार, छत्रपती संभाजीनगर एकशे चाळीस, मीरा भाईंदर एकशे शेहेचाळीस, नवी मुंबई सव्वीस, नाशिक ग्रामीण शेहेचाळीस, नागपूर शहर चौऱ्याण्णव, अमरावती शहर दोन, अहिल्यानगर सत्तावीस, जालना चार, जळगाव त्र्याऐंशी, सोलापूर शहर दोन, सोलापूर ग्रामीण चौवेचाळीस, पिंपरी चिंचवड अकरा व सिंधुदुर्ग सदतीस असे असून यात वेगवेगळे अनुकंपा, माजी सैनिक, खेळाडू, होमगार्ड अशा विविध संवर्गातून निवड झालेले सर्व प्रशिक्षणार्थी यात सामील झालेले आहे. सदर प्रशिक्षण सत्रात एकवीस दिवसापेक्षा जास्त दिवस वैद्यकीय रजेवर असलेले काही प्रशिक्षणार्थी तसेच राजीनामा दिलेले जवळपास पाच आणि वै व्यक्तिगत कारणास्तव एक व्यक्तिगत कारणास्तव एक आणि एक मय झालेले असे जवळपास तेरा प्रशिक्षणार्थी हे आपल्या घटकात गेलेले आहेत. रोल नंबर सहाशे नऊ कैलासवासी पंकज लक्ष्मण गावट यांचे आकस्मिक निधन झाले. असे जवळपास आपल्याकडं चौदा प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षणार्थी यांना त्या कारणाने पूर्ण न केल्यामुळं ते वापस गेलेले आहेत. आज घडीला सहाशे पंचेचाळीस प्रशिक्षणार्थी या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण करीत आहे. मी सर्वांना अभिमानाने सांगू इच्छितो की सदर सत्रात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस व भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस याचे मूलभूत प्रशिक्षण देण्यात आले असून या कायद्यांच्या अंमलबजावणीत आमचे प्रशिक्षणार्थी महत्त्वाची भूमिका बजावतील याची मला खात्री आहे. विद्यमान व सेवानिवृत्त अधिकारी यांचा प्रदीर्घ अनुभवाचा आम्हास प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यासाठी उपयोग झालेला आहे. प्रशिक्षणामध्ये शिस्त रुजवण्यासाठी पदकवायत व शस्त्र कवायत याचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण आपण सर्व नवप्रविष्ट पोलीस शिपायांना दिलेले आहे. कायदा सुव्यवस्था, दहशतवाद, घातपात इत्यादी सारखे महत्त्वाचे प्रसंग हाताळणे तसेच गुन्हेगारीचा बिमोड करणे यासाठी प्रशिक्षणाने लाठी व शस्त्र हाताळणी, गोळीबार सराव, कराटे, जमाव नियंत्रण आणि कमांडो याचे प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. शारीरिक व मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी आपण दर रविवारी त्यांच्याकडनं योगा अभ्यास करून घेतलेला आहे. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात वाचन संस्कृती जोपासली जावी यासाठी अद्ययावत लायब्ररी या ठिकाणी उभारण्यात आली असून यामध्ये जवळपास पाच हजार आठशे चौतीस पुस्तकांचा समावेश आहे. तसेच रक्तदान श्रेष्ठदान या भावनेने या पी टी सीमधून जवळपास दोनशे पंच्याहत्तर जणांनी रक्तदान देऊन मोठं हे केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी यांचे मी मनापासून आभार मानतो. डी पी टी सीमधून जवळपास चाळीस के व्ही एचा सोलर विद्युत निर्मितीसाठीचा जो प्रकल्प आहे त्या उभारण्यासाठी त्यांनी हातभार लावलेला आहे. तसेच एक कोटी एकोणचाळीस लक्षाचा निधी उभारून digital screen, outdoor screen, laptop, desktop, electronic podium इत्यादी केंद्रास उपयुक्त असे साहित्य उपलब्ध करून दिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार.
आपण आपलं काम करताना फक्त आपली संवेदनशीलता, आपली माणुसकीची भावना आपण जागरूक ठेवली तर मी खात्रीपूर्वक सांगतो माझ्या तेहतीस वर्षाच्या अनुभवातून की आपल्याला निश्चितपणे यश मिळेल.
आपल्याला निश्चितपणे आनंद मिळेल, आपल्याला निश्चितपणे कोणती अडचण येणार नाही. आपली नोकरी फार कठोर कठीण आहे, कठोर आहे, खडतर आहे, परंतु आपण आपल्या मनाला प्रामाणिक राहून आपण थोडंसं काम केलं तर निश्चितचपणे आपल्याला आनंद मिळेल, समाधान मिळेल आणि आपल्या कुठल्याही अडचणीवर आपण मात करू शकाल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्या जगामध्ये कम्युनिटी पोलिसिंग हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला नागरिकांशी प्रेमानं वागून त्यांच्या संवेदन संवेदना जाणून घेऊन आपण काम केलं, आपण त्यांच्याशी मिसळून त्यांना आपल्या पोलिसिंगमध्ये सहभागी करून घेतलं तर निश्चितच फायदा होणार आहे. तो आपल्याला ह्या प्रशिक्षणात शिकवला असेल त्याचाही आपण फायदा घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, खात्यामध्ये काम करताना आपल्याला सर्व स्तरातील सगळ्या प्रकारचे लोक, अतिशय गरीबातले गरीब, अतिशय श्रीमंतातले श्रीमंत, अतिशय सुशिक्षित, अतिशय अडाणी अशा सर्व स्तरातल्या लोकांना शी भेटण्याची, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करण्याची संधी मिळते. ह्याचा फायदा घ्या. मला वाटत नाही की असं कुठलंही इतर विभाग असेल, इतर खातं असेल की ज्यामध्ये एवढं बहुरंगी लोकांशी भेटायची संधी मिळते. हे आपल्याला मिळणार आहे, त्याचा फायदा घ्या, लोकांच्या ओळखी करून घ्या, त्यांच्यातलं चांगलं असेल ते घ्या, त्यांच्यातल्या चुका असतील त्या चुकीच्यावर आपण जे काय कायदेशीर कारवाई ते आपण करूया आणि आपण आपलं कर्तव्य बजावत राहूया.